नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सुरीने कापता येईल असे घट्ट दही घरच्या घरी कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर उन्हाच्या वाढत्या तडाख्यात काहीतरी थंड खावंसं वाटतं, मग अशा वेळी थंड पेय आपण घेतो. त्याचबरोबर मलईदार लस्सी मिळाली तर कोणाला नको असते. आज आपण घरात बनवलेल्या दह्यापासून अगदी 5च मिनिटात होणारी लस्सी रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. दही बनवण्यासाठी पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून त्यामध्ये अर्धा लिटर दूध मी इथे घेतलेलं आहे. पाणी घातलं म्हणजे दूध तळाला चिकटलं जात नाही. तर या ठिकाणी तुम्ही म्हशीचे दूधसुद्धा वापरू शकता. दूध चांगले उकळून घेऊयात. तर मंडळी, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला रेसिपीचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. दूध छान उकळून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आता हे दूध आपण एका स्वच्छ कोरड्या भांड्यात ओतून घेणार आहोत. तर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे आपण दुधावर फेस येईल असे दूध या भांड्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. यामुळे दुधावरती जी मलाई येते ती मस्त अशी दाटसर येते. आता दूध ओतून झालंय, थोडा वेळ आपण कोमट करून घेऊयात. दूध जर जास्त गरम असेल तर दही आंबट होण्याची शक्यता असते. आता दुधात बोट घालून बघूयात तर दुधाचा गरमपणा सहन होतोय. आता इथे मी वाटीमध्ये 2 चमचे दही इथे मी घेतलेलं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही. आता त्यामध्ये आपण कोमट दुधापैकी 3 ते 4 चमचे दूध यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं हे छान एकत्रित एकजीव असं आपण हे फेटून घेणार आहोत. आता व्यवस्थित फेटून झाल्यावर आपण हे जे मिश्रण आहे ते दुधामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स करून झाल्यावर आपण हलक्याच हाताने चमचा यामध्ये फिरवून घेऊयात, म्हणजे विरजण जे आपण लावलं आहे ते व्यवस्थित असं याला लागलं जातं. आता यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर झाकण ठेवल्यावर आपल्याला रात्रभर हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. एकदा दही लावलं की भांडं हलवायचं नाही आहे हे लक्षात असू द्या. दुसऱ्या दिवशी झाकण काढून पाहूयात दही कसे झाले ते. दही अगदी घट्ट आणि मलईदार झाले आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर यापासून बनवलेली लस्सी अप्रतिम लागते. आता यावर आलेली मलई आपण चमच्याच्या साहाय्याने एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. मस्त अशी ही मलई इथे तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे दुसरीकडे पाहू शकता, अगदी डेअरीमध्ये मिळते तसेच घट्ट दही बनवून तयार झालेले आहेत. आता ह्या दह्यापासून आपण लगेचच लस्सी बनवून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर रोजच्या वापरातली साखर मिक्सरला फिरवून तुम्ही घेऊ शकता. गोडानुसार साखर तुम्ही कमी जास्त करायची आहे. लस्सी मस्त थंडगार होण्यासाठी इथे मी आईस क्यूब इथे वापरलेले आहेत किंवा तुम्ही लस्सी थोडा वेळ फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून पिऊ शकता.
आता एखादा विस्कर किंवा रवीने आपण व्यवस्थित असं घुसळून घेणार आहोत. तर यामुळे काय होतं, लस्सी अगदी दाणेदार अशी तयार होते. किती घट्ट किंवा किती पातळ हवे याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघू शकता इथे मस्त अशी लस्सी तयार झालेली आहे. मंडळी, तुम्ही जे हे व्हिडिओ बघता त्याची लिंक कॉपी करून फ्रेंड्सना व्हॉट्सअप, फेसबुकवर शेअर करू शकता. तर लगेचच आपली इथे लस्सी तयार झालेली आहे. पटकन आपण सर्व करून घेऊयात. उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच थंडगार खावंसं वाटतं, तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे लस्सी बनवून बघा. लस्सीवरती मस्त अशी मलाई आपण जी बाजूला काढून ठेवली आहे ती यावरती आपण अशा प्रकारे घालूयात. आता यावरती मस्त असे थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.